राजपालचा सेल म्हणजे कमीत कमी किंमत आणि भरपूर व्हरायटी. गेल्या 20 वर्षांची परंपरा असलेल्या राजपालमध्ये सुटिंग, शर्टिंग, साड्या, जेंट्स, लेडीज, चिल्ड्रन्स वेअरचे भरपूर प्रकार, चादर, बेडशीट्स, ब्लँकेट्स, पिलो कव्हर्स, पडद्याचे कापड असं सर्व काही राजपालमध्ये.
म्हणूनच तर हिची आणि माझी पसंती एकच, राजपाल. हो ना? <laughs>
राजपाल, नवीन नगर रोड, संगमनेर. विश्वसनीय कापडांची अखंड परंपरा.
देशाचा 79वा स्वातंत्र्य दिन मोठ्या उत्साहात देशभर साजरा होतोय. आज अहिल्यानगर येथे पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या हस्ते शासकीय ध्वजारोहणाचा कार्यक्रम पार पडलाय. यावेळी जिल्हाधिकारी पंकज आशिया, पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांच्यासह प्रशासकीय अधिकारी आणि कर्मचाऱ्यांची हजेरी होती. पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी मंचावरून जिल्हावासियांना संबोधित करताना सुरुवातीला जिल्हावासियांना स्वातंत्र्य दिनाच्या शुभेच्छा दिल्या. तर राज्य सरकारची ध्येय धोरणं आणि अनेक महत्त्वाकांक्षी योजनांचा उल्लेख त्यांनी आपल्या मनोगतात केलाय. तर केंद्र आणि राज्य सरकारच्या उल्लेखनीय कामांचा देखील आढावा सर्वांसमोर मांडला.
स्वातंत्र्य दिनाच्या मनपूर्वक शुभेच्छा देतो. या निमित्तानं देशभरामध्ये राज्यस्तरावर ज्या काही योजना सुरू आहेत त्याचा उल्लेख आदरणीय प्रधानमंत्र्यांनी केलेला आहे, माननीय मुख्यमंत्री महोदयांनी केलेला आहे. आपल्या अहिल्यानगरसाठी यंदाचं वर्ष अतिशय समाधानाचं आहे. सर्व धरणं आपली जवळ भरलेली आहेत आणि जायकवाडी धरण पूर्ण क्षमतेने भरल्यामुळे काही का शेतकऱ्यांच्या मोठी चिंता होती, ती आता संपलेली आहे. पावसाचंही मला वाटतं साधारण सर्व दूर अशा जिल्ह्यामध्ये पाऊस आहे, पिकांची परिस्थिती समाधानकारक आहे. काही ठिकाणी अपवाद आहे, परंतु बहुतांशी जिल्ह्यामध्ये समाधानाचं वातावरण. दुबार नावाची नेहमी, कारण काही लोक मूळ गावाकडे राहत होते, नंतर ते लोक नोकरीनिमित्तानं शहरात गेली, काही महानगरपालिकेमध्ये सुद्धा, किंवा लोकसभा विधानसभा नाही, महानगरपालिकेच्या किंवा जिल्हा परिषदेच्या वेळी सुद्धा हा प्रश्न आलेले आहेत. तर लोक आक्षेप घेत राहतात की त्यांचं नगरपालिकेला त्यांनी मतदान केलेलं आहे, आता ग्रामपंचायतीला मतदान करतोय किंवा जिल्हा परिषदेला मतदान करतोय. मग त्याच्यावेळी ज्यावेळी तक्रारी येतात तर त्या निवडणूक निर्णय अधिकारी त्या त्या जिल्ह्याचा असतो किंवा त्या मतदारसंघाचा असतो, दुरुस्त करत असतात. तर मला वाटतं की विरोधी पक्ष नेत्या विरोधी पक्षाकडे आता मी म्हटलं कुठला कार्यक्रमच नाही आहे. दुर्दैवानं ते त्यांची ओळख विसरून गेलेले आहेत. नाहीतर ओळखपत्र आता ऑपरेशन सिंदूरबद्दल तुम्ही आक्षेप घेत होता, आता ऑपरेशन सिंदूरचं उत्तर जे आमच्या भारतीय हवाई दलाच्या प्रमुखानं किंवा सैन्य दलाच्या प्रमुखानं जे दिलेलं आहे, म्हणजे तुम्ही आपल्या जवानांची जी शौर्य आहे त्यांचं त्या ठिकाणी अभिनंदन करण्यापेक्षा तुम्ही ऑपरेशन सिंदूरच्या हेतूबद्दल शंका घेता. म्हणजे मला वाटतं विरोधी पक्षांची कुठेतरी बुद्धी भ्रष्ट झालेली आहे. आता तो ऑपरेशन सिंदूरचा मुद्दा चालत नाही, मग आता मतदाराचा मुद्दा घेतलेला आहे. आणि मतदाराचा मुद्दा काही नवीन नाही का? प्रत्येक निवडणुकीत आपण याद्या प्रसिद्ध करतो, मग त्या ठिकाणी हरकती घेतो. मग का नाही आक्षेप घेतले तुम्ही निवडणुकीच्या वेळी? तुम्ही ज्यावेळी मतदान त्यावेळी हरकत निवडणूक याद्या प्रसिद्ध झाल्या, प्रारूप याद्या प्रसिद्ध झाल्यानंतर तुम्ही त्याच्यामध्ये हरकत घेतली का? आणि हरकत घेतल्यानंतर तुमची हरकत नाकारलेली आहे, असं आहे का? आता मला वाटतं पराभवानं खचून गेलेले विरोधी पक्ष आहे, त्यातून हे वैफल्यातून आरोप होतात.
Shubham Pacharne, C news Marathi, Ahilyanagar.
दादा, अरे 7 दिवसावर आले लग्न, सगळी तयारी झाली, पण फर्निचरचं काय?
हा. गृहवस्तू भांडार. 10 ठिकाणी फिरण्यापेक्षा आपल्याला हव्या असलेल्या वस्तूंच्या हजारो व्हरायटीज एकाच ठिकाणी पाहायला मिळतात, फक्त गृहवस्तू भांडारमध्ये.